न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. एसटी बस आणि आयशर यांच्यात धडक, एक गंभीर जखमी. काल मध्यरात्रीच्या सुमारास सुमारे 1:30 वाजता नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पुलावर देवळफळीजवळ एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची एसटी बस आणि एक आयशर क्रमांक MH 41 AU 8118 यांच्यात जोरदार धडक झाली. या धडकेत आयशरचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला असून आयशर चालक गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आयशर सटाणा येथून गुजरातच्या दिशेने जात होता, तर एसटी बस सुरतकडून अंमळनेरकडे येत होती. उड्डाण पुलावर दोन्ही वाहने समोरासमोर आदळली. अपघाताची भीषणता इतकी होती की आयशर चालकाचे दोन्ही पाय वाहनात अडकले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या त्वरित मदतीने आणि अथक प्रयत्नांनी आयशर चालकाला वाहनातून बाहेर काढण्यात आले. गंभीर जखमी अवस्थेतील चालकाला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. नवापूर पोलिसांनी या अपघाताची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
रात को 1 बजे ये एक्सीडेंट हुआ है. गाड़ी का आपका कुछ टूटने से गाड़ी एक साइड नीचे गई है. ड्राइवर का नाम है शेख रफीक. ये गाड़ी के काबू में नहीं होने से तो एसटी को टच किया, टच हो गया था. ये कुछ स्ट्रिंग राड टूटने से हुआ है.
कितने बजे हुआ?
ड्राइवर का दोनों पैर फ्रैक्चर हो गया है.
अच्छा, कहाँ से आ रहे थे आप?
हम लोग सटाने से आ रहे थे.
किधर जा रहे?
गुजरात.